कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
चाकण शहर तसेच लगतच्या गावांमधील कचरा सध्या खराबवाडी गावच्या गायरान जागेत टाकला जातोय. या ठिकाणी कचरा टाकण्यास स्थानिक रहिवाशांचा तीव्र विरोध असून या ठिकाणी साचलेला कचरा अज्ञात व्यक्तींकडून रात्री अपरात्री जाळण्यात येत असल्याने घातक वायूच्या धुराचे लोट निर्माण होऊन परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. चाकण परिसरातील वाढत्या लोकसंख्येमुळे आणि औद्योगिकरणामुळे कचरा व्यवस्थापनाची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य नितीन गोरे यांनी याबाबत गांभीर्याने लक्ष देऊन पावसाळी अधिवेशनादरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि उद्योगमंत्री उदयजी सामंत यांच्याकडे चाकण शहर आणि परिसरातील कचरा शास्त्रोक्त पद्धतीने विघटन करण्यासाठी स्वतंत्र जागा चाकण औद्योगिक क्षेत्रामध्ये उपलब्ध करून देण्याबाबत ठोस मागणी केली होती. यावेळी मंत्री महोदयांनी याबाबत त्वरित दखल घेऊन सकारात्मक प्रतिसाद दिला असून लवकरच योग्य जागा उपलब्ध करून देण्याबाबतचे आदेश जिल्हाधिकारी पुणे यांना दिले होते. तसेच त्या अनुषंगाने जिल्हाधिकारी पुणे यांच्याकडे या संदर्भात खेड आळंदी विधानसभेचे आमदार बाबाजी शेठ काळे यांच्या समवेत निवेदन देण्यात आले असून जिल्हाधिकारी साहेबांनी त्वरित कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. या निर्णयामुळे चाकण शहर आणि लगतच्या गावांमधील कचरा विघटन जागेची समस्या लवकरच सुटणार असून नागरिकांना आरोग्यदायी आणि प्रदूषणमुक्त निरोगी वातावरण मिळण्यास मदत होणार आहे. प्रतिनिधी अर्जुन मेदनकर.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.